राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान प्रदेश चिटणीस नजीब मुल्ला यांच्यावर मनसेचे राबोडी शाखा अध्यक्ष जमील शेख यांच्या हत्येचा आरोप आहे. याबाबतचा तपास अद्याप प्रलंबित आहे. शेख यांच्या हत्येला पाच वर्ष पूर्ण झालेली असताना जमील शेख यांच्या पत्नी खुशनुमा यांनी ठाण्यात पत्रकार परिषदेत एक व्हिडिओ दाखवून एकच खळबळ उडवली आहे. ओसामा शेख याला या हत्येप्रकरणी अटक करण्यात आली असून त्याचा व्हिडिओ खुशनुमा यांनी दाखवला आहे. यात ओसामा याने नजीब मुल्ला आणि मोहसिन बटला याच्याबरोबर येऊर आणि उत्तर प्रदेशमध्ये मीटिंग झाल्या. या दोघांनी जमील शेख याच्या हत्येची सुपारी दिली असा दावा खुशनुमा शेख यांनी केला आहे. ओसामा शेख याने या व्हिडिओत नजीब मुल्ला आपला एन्काउंटर करतील अशी भीती व्यक्त केली आहे, असेही खुशनुमा यांनी स्पष्ट केले. या प्रकरणाचा तपास दिलीप पाटील हे पोलीस अधिकारी करत होते, पण त्यांनी त्यात कुचराई केल्याने नितीन ठाकरे या अधिकाऱ्याची या प्रकरणात तपास अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली. नंतर त्यांची बदली करण्यात आली, तेव्हा या बदलीचे स्टेटस नजीब मुल्ला यांनी ठेवले, असेही खुशनुमा यांनी सांगितले. शिवाय पोलीस आणि नेते नजीब मुल्ला यांना वाचवत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
मैं खुशनुमा जमील शेख मेरे मैं खुशनुमा जमील शेख, मैं पाँच साल से इंसाफ मांग रही हूँ अपने शौहर का। दो हज़ार बीस में मेरे शौहर का मर्डर हुआ था, जो कांग्रेस पार्टी का है नेता नजीमुल्ला, उसने मेरे शौहर का मर्डर करवाया था। और अभी अभी मेरे पास एक वीडियो आया है जिसमें खूनी खूनी का नाम लिया गया, मेन आरोपी जो बोल रहे नजीमुल्ला, हम लोग शुरू से बोल रहे हैं, जो पकड़ा गया है ओसामा शेख, उसमें मेन आरोपी का उसने नाम लिया है।
जो काम दिया था जो जो काम दिया था वो काम नजीब मुल्ला ने और मोहसिन बटले ने और मेरे से बड़े बड़े वादे किए थे कि लेकिन ऐसे कुछ भी किया नहीं।
क्या मांग रहेगी आपकी? ये जो वीडियो है कहाँ से हासिल हुआ है, इस बारे में आगे का कदम क्या रहेगा आपका?
मेरी सरकार से ये विनती है कि ओसामा शेख ने खुद नजीमुल्ला का नाम लिया है। हम लोग जबकि शुरू से नजीमुल्ला का नाम ले रहे कि इसको गिरफ्तार करो, अभी तक पुलिस ने न सरकार ने हमारी मदद नहीं करी और इसको गिरफ्तार नहीं करी। और ये खुद न, ये ओसामा शेख नजीमुल्ला का नाम ले रहा और मोहसिन बटला का नाम ले रहा। तो मेरी सरकार से यही दरख्वास्त है कि जल्द से जल्द नजीमुल्ला को गिरफ्तार करे और मुझे इंसाफ जल्द से जल्द दे।
तो ये वीडियो एक ही है और एक वीडियो आया है, ऐसे सामने मालूमात आ रहे हैं, उसमें भी हर एक पॉलिटिकल के भी नाम लिए गए हैं, ऐसा भी मामला सामने आ रहा है।
नहीं, एक
किस किस के नाम लिए गए हैं उसके बारे में कुछ मालूमात है क्या? वो भी वीडियो आपके हाथ में लगा है?
नहीं, मेरे पास यही एक वीडियो है और हमारे पास और कोई वीडियो नहीं है।
और किसी का नाम है क्या, आ रहा है क्या पॉलिटिकल में?
नहीं।
पुलिस के बारे में क्या कहना?
पुलिस के यही है कि वो उन लोग हमारी मदद नहीं कर रहे। पुलिस वाले एक भी अभी तक मदद नहीं किए। दिलीप पाटिल जो शुरू से हम लोग को बोल रहा था कि ओसामा मिलेगा, ओसामा मिलेगा तो हम नजीब को गिरफ्तार करेंगे। अभी तो ओसामा ने वीडियो बना के भी भेज दिया, फिर भी पुलिस ने ये डेढ़ साल से ये वीडियो छुपा के रखी थी और अभी तक नजीमुल्ला पांच साल से सरेआम घूम रहा है, उसको गिरफ्तार नहीं करी। सरकार भी नजीमुल्ला को बचा रही है, पुलिस वाले भी नजीमुल्ला को बचा रहे हैं।
ये वीडियो जो है मारने के पहले के बाद का है, किस तरह से है?
डेढ़ साल पिछले साल का है, मतलब डेढ़ साल का है।
ये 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 व्हिडिओ जो है ते
अ, सांगा, तुमचं नाव सांगा, कोण लागतं?
माझं नाव फजल सलमानी आहे. मी जमील शेखचा भाऊजी आहे. मी जमील शेखचा भाऊजी आहे, जीजा आहे मी.
जीजा है, जीजा.
अं, हे व्हिडिओ
मराठीतनं सांगा, काय एकंदरीत जो प्रकार घडला त्यानंतर एक व्हिडिओ समोर येतोय, काय वाटतं त्याच्यामध्ये नाव येतंय ते समोर, तर अनेक पॉलिटिकलची पण नावं आहेत, त्या राजकीय लोकांची, काय तुम्हाला एकंदरीत?
बघा, त्यांनी अजून एक व्हिडिओ पण पाठवला आहे, पण त्या त्या व्हिडिओमध्ये ज्यांनी त्यांनी जे आरोप केले त्यांच्यावरती आमचा काहीच आरोप नाही, आम, आमचा काहीच पण स- संशय नाही. पण आम्ही याचं नाव ज्यांनी ओसामानी ओरिजिनल व्हिडिओ पाठवला होता, अं, स्वतःचा अं, पाठवला आहे, अं, त्यात त्यांनी सांगितलंय की नजीमुल्ला ने मेरे को सुपारी दिया हुआ है, मोहसिन बटले ने मेरे को सुपारी दिया हुआ है. आमच्या या व्हिडिओ वरती संपूर्ण विश्वास आहे. म्हणजे ते- हा खोटारडा व्हिडिओ नाही. हा व्हिडिओ जर पोलीसला भेटला दो दोन हजार तेवीस तेवीसला एप्रिल अं, अं, एप्रिलला बहुतेक, अं, तर पोलिसने काय कार- कारवाई केली? काही पण कारवाई केली नाही पोलिसने. अं, अं, जसं का तसा ते व्हिडिओ आला, त्याचा एफ एस एल केला आणि ते लकोटा बनवून कोर्टात त्यांनी सबमिट केला. म्हणजे तुम्ही तुम तुमच्याकडे एक व्हिडिओ आला आहे, आरोपी स्वतः सांगतोय की ऐसा ऐसा मेरे को सुपारी मिला है, तर पोलिसनी त्याच्यावरती काहीतरी इन्व्हेस्टिगेशन केला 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 पाहिजे होता, बरोबर ना? त्यांनी काहीच नाही केला. एक एक आरोपी सांगतोय, स्व- स्वतः सांगतोय की मेरे को
हा व्हिडिओ त्यांनी कोणाला बनवून पाठवला नक्की? तो पोलिसांच्या जसा अटक
त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ क्राईम ब्रांच युनिटला बाय पोस्ट पाठवला फेब्रुवारीला.
तेव्हा अटक झाली होती का?
हा, त्या जेव्हा तो अटक नव्हता, तो पळा काश्मीरला होता.
तेव्हा अटक नव्हती झाली.
तो काश्मीरनी काश्मीरमधून तो मुंबईला आला आणि ति- इथे त्यांनी हबीबच्या बरोबर यांनी हा व्हिडिओ बनवला.
आणि त्यांनी ते व्हिडिओ कसं कसं करून तो वांगणी वांगणीमधून त्यांनी ते, ते पोस्ट केला. खूप खूप हा याच्यात टेक्निकल आहे. आम्ही
आणखी आणखी काय अशी व्हिडिओ आहेत का ज्याच्यामध्ये राजकीय लोकांची नावं समोर येत आहेत? नंतर पुन्हा तुम्ही म्हणाल की अजून नावं समोर येत आहेत.
येस, अजून एक व्हिडिओ आहे.
दुसरा जो व्हिडिओ आहे तो नक्की कुठला आहे, तो देखील तुम्हाला कोर्टाकडनं मिळालेला आहे.
आम्हाला अजून एक व्हिडिओ व्हिडिओ भेटलाय. त्या त्याच्यात पण काही राज राजकीय पक्षांचे किंवा नेत्यांचे नाव घेतले त्यांनी, पण आमच्या त्या व्हिडिओवरती काही विश्वास नाही. आम्ही ते व्हिडिओ फेटाळतो.
तो व्हिडिओ आहे का? तो व्हिडिओ आहे का?
ते व्हिडिओ पण ते, ते माझ्याकडे नाही, आमच्याकडे नाही, आम्हाला त्याची गरजच नाही. जे आम्हाला माहित आहे यांनी केलंच नाही मर्डर, तर त्या व्हिडिओवर वर आम्ही का विश्वास ठेवू? आमचा विश्वास एकच व्हिडिओवर आहे. हे सेकंड व्हिडिओ जे त्यांनी बनवलाय ते मॅनेज झाला झाल्यानंतर त्यांनी बनवलाय. हे हे तर कॉमन सेन्स आहे ना.
एक
बघा, जर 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 पोलिसने याला अरेस्ट नाही केलं तर हा तर इन्फ्लुएन्स करणारच आमच्या जे जे अं, काय काय म्हणतात त्याला विटनेसेस आहेत त्यांना इन्फ्लुएन्स करणार हा, पोलिसांना इन्फ्लुएन्स करणार हा. आम्ही कोर्टात तर नक्कीच जाणार आहे. आम्ही उद्या आमची अं, वकिला वकिलाबरोबर चर्चा आहे, नंतर आम्ही परत आमचा पुढचा पाऊल उचलू.
काय कारण होतं सुपारीचं मागचं नेमकं काय प्रश्न की ज्याच्यामुळे तो काय एकंदरीत प्रकार होता, त्याचा काय पाठपुरावा Jameel कशा प्रकारचा पाठपुरावा करत होता खास करून, आणि
Cluster cluster is main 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 reason. जमीलचा जमील भाईचं म्हणणं आहे की तुम्ही जर क्लस्टर बनवताय, क्लस्टर तर तुम्ही अं, हा हा जे स्कीम आहे राबवली तुम्ही आ- आणताय, तर तुम्ही हे अं, जे इथे लोकांचे टॅक्स पावती नाही त्यांची टॅक्स पावती अगोदर त्यांच्या नाव, कारण बापाच्या नावावरती घर आहे, बाप गेल्या गेल्या आता तर मुलांच्या नावावरती टॅक्स पावती ट्रान्सफर करा. आणि हा नजीब मुल्लाने टीएमसी मध्ये ते ट्रान्सफरचं सर्व स्टॉप करून ठेवलं त्यांनी. म्हणजे आपण ट्रान्सफर करू शक करू शकत नाही, ट्रान्सफर टॅक्स पावती ट्रान्सफर करू शकत नाही आपण.
नागरिकांचा खरा सपोर्ट कोणाला होता मग चांगल्या कामासाठी?
अहो सर, आम्ही पाच हजार मतं घेतली तिथं, आम्ही मनसे होऊन पण आम्ही इथं पाच हजार मतं घेतली. तर ठीक आहे, हार जीत या जर जर आता जमीलभाई हयात असले असते तर बहुतेक जिंकले पण असते.